भगवान भोलेनाथ प्रसन्न झाले. भगवान भोलेनाथ लगेच संतुष्ट होतात. म्हणून आजही काही भक्त भगवान भोलेनाथाच्या मंदिरात गेल्याच्या नंतर बम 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 करतात ना, कारण एक आठवण करून देतात सासऱ्याची. भगवान भोलेनाथ प्रसन्न होतात. वा, सगळे आवाज वा वा, बम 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 बम. हा, तर हे एक आठवण करून देत. असे असणारे भोलेनाथ त्या ठिकाणी आल्याच्या नंतर ब्रह्मा विष्णू सर्व आले आणि त्यांना सांगितलं, अरे आम्ही तिन्ही वेगळे नाही, एकच आहे.
हो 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 हो, एक एकाचे हृदयी, आ, एक एकाचे हृदयी, हो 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 हो, एक एकाचे हृदयी, आ, एक एकाचे हृदयी.
हो हो.
एक एकाचे हृदयी, हो एक एकाचे हृदयी, एक एकाचे हृदयी. गोडी साखरेच्या ठाई, गोडी साखरेच्या ठाई, गोडी साखरेच्या ठाई, हो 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 हो, एक एकाचे हृदयी, एक एकाचे हृदयी, हो हो, एक एकाचे हृदयी, आ, एक एकाचे हृदयी.
वा, सुंदर. एक एकाचे हृदय गोडी साखरेच्या ठाई. एक एकाचा हृदय म्हणजे गोडी आणि साखर कोणी वेगळी करू शकतं का? म्हणलं आम्हाला साखरच द्या, गोडी नको, किंवा गोडी द्या साखर नको, येत आहे नाही. ती जसं अभिन्न आहे, भिन्न होऊ शकत नाही, तसं हरिहरा भेद नाही करू नये वाद, हेही एकच आहे. तर दुधामधलं जर ते करू शकतं, पाणी वेगळं आणि दूध वेगळं, पण गोडी साखरेचं उदाहरण दिलंय ते. आपल्याकडे ते वनस्पती असते ना, काय म्हणते त्याला, अपमारी, ते पान खाल्ल्याच्या नंतर साखर गोड लागत नाही, पण ते वेगळं होऊ शकत नाही, ते गायब होतं पण वेगळं दाखवायला नाही राहत, ही गोडी आहे आणि ही साखर आहे. तसा परमात्मा आहे, विभक्त होऊ शकत नाही. गोडी साखरेच्या ठाई, जशी गोडी आणि साखर आहे तसं खूप सुंदर असा दृष्टांत दिला आहे, गोडी साखरेच्या ठाई. मग जो भेद पाहणारा काय पाहतो? कुठं पाहतो भेद? एकच भेद आहे
भेद काशी तिसरं तिसरं
तिसऱ्या चरणात. हा बरोबर आहे, हा भेद, हा
भेद काशी भेद काशी नाड
जय हो.
भेद काशी भेद काशी नाड भेद काशी भेद काशी नाड भेद काशी भेद काशी नाड एक वेलांटी
वा, सुंदर सुंदर. अगोदर दुसरंच ऐकू आलं, मी म्हणलं दुसरं ऐका, तेच होतं ते. एक एकाचे हृदय, हा भेद कासी नाड एक वेलांटी झाड. भेदकाला एवढंच दिसतं की फक्त वेलांटी आहे, पण वास्तविक पाहता त्यांच्यामध्ये भेद नाही, एकच आहे. जसं दाताने जर आपल्याच दाताने जर आपलीच जीभ चावली तर काय दाताला काही शिक्षा देतात कोणी? हा, कोणी बत्तीस काय जीभ दाताने चावली, कोणी बत्तीशी पाडिली. आहे का कोणी जीभ चावली त्यांनी? मग त्याने हातोडा घेतला आणि सांगितलं, दाता हो हराम करा हो, सगळ्याकून सगळ्यांनी तुम्ही माझ्या जिभेला त्रास देतात ना. पाडले का दोन चार दाता कोणी? नाही पाडू शकत, कारण त्याला माहित आहे दातही आपले जीभही आपले. तसंच शरीर असो कोणताही असो, शेवटच्या चरणात.
ए उजवे भाग, उजवे वाम भाग, उजवे वाम भाग, उजवे वाम भाग.
गोडी गोडी साखरेच्या ठाई.
डावा असो किंवा उजवा असो, हे शरीराचं तसं हरी तोच आहे. म्हणून हरी हरा भेद नाही करू नये वाद. एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई. भेद कसे नाड एका वेलांटीची आड. उजवे वाम भाग तुका म्हणे एकची अंग. अशाप्रमाणे या अभंगाचा भाव तुमच्या समोर मांडलेला आहे. आपली ठरलेली वेळ झालेली आहे म्हणून 3 वर्षापूर्वी मला वाटतं झाले नाही प्राणप्रतिष्ठेला त्याही वेळेस बोलवलं होतं. सुंदर असं रमेश भाऊ, अक्का, माऊली महाराज सुंदर असं नियोजन करत आहेत. आणि काही वेळेस आपली भेट जाते ना, अंकुश भाऊ वाटाणे सुंदर काही वर्ष आता हेच फक्त या ठिकाणी एक सभामंडप असेल, व्यवस्था, कधी आलं बसलं तरी काही अडचण नाही, कधी कार्यक्रम होऊ शकतो, ठीक नाही. म्हणून निवारा महत्वाचा आहे, निवाऱ्याची गरज आहे आणि ते देवासाठी नाही, आपल्यासाठी आहे की नाही.
हा, म्हणून त्याचं नियोजन केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, सुंदर असं हा उत्सव आपण करत आहोत. भगवंताची आपल्यावर कृपा असावी, कृपा राहील आणि दरवर्षी हा आपल्या हाताने भगवंताने उत्साह करून घेत राहावा अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. सुंदर अशी व्यवस्था, सिस्टम, साऊंड, भोजन वगैरे सगळी व्यवस्था यांनी केलेली आहे, म्हणून सर्वांना धन्यवाद. आणि झालेली सेवा भगवान ओंकारेश्वराच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्ण विराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली,
माऊली ज्ञानेश्वर माऊली.
विठ्ठल जय जय विठ्ठल. बोली देगी पुढे देगी बापुढे
क्षमा करा.
नाही विचारिला.
टाळकरी जागेवर बसा, बसा खाली सर्वजण बसा. सर्वजण शांत राहिल्याबद्दल सर्वांचे अभिनंदन. या ठिकाणी आदरणीय उदासीन महाराज शिंदे महाराज शिंदेवाडी या ठिकाणी यांनी सेवा केलेली आहे. त्यांच्या मधुर वाणीतून आपण ऐकलंय, भेद करायचा नाही, हरिहरा भेद नाही. हे अगोदर घ्यायचं बरं का, हरिहरा भेद नाही. नाही तर तुम्ही म्हणाल हरिहरा भेद आणि नाही नका करू वाद, गोंधळ होईल. हरिहरा भेद नाही, नका करू वाद, वाद करायचा.